सहर्ष स्वागत. कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्यांचेही मी समस्त लोक कल्पना या ठिकाणी वॉल कंपाऊंड या कामाचं नियोजन आहे. तरी आलेल्या सर्व
वॉल कंपाऊंड, फरशी बसवणे आणि पत्रा शेड या कामाचं भूमिपूजन जनसेवक आदरणीय रमेश भाऊ येवले यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे गौतम भाऊ खरात, दिनेश भाऊ चासकर, नित्यानंद भाऊ येवले या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी या कामाचा शुभारंभ होत आहे. मांगीर बाबाच्या चरणी हीच प्रार्थना आहे की आता आम्हाला ज्या ज्या लोकांनी मदत केली, इथून पुढे सुद्धा असंच आम्हाला सहकार्य ठेवा. लोकशाही.
या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन. फेटा बांधून घ्या. संपन्न. आणि त्यानंतर मातंगवस्ती या ठिकाणी जेवणाचा प्रोग्राम आयोजित केला.
सर्वांनी हा जो छान असा उपक्रम चालू केला आहे, त्यासाठी मी तुम्हाला सर्वांना रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान, शिवसेना आंबेगाव तालुका, आमचे लोकनेते श्री किसनराव, स्वर्गीय किसनरावजी बानसुरे साहेब या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. आमचे नेते म्हणजे आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथभाई शिंदे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली काम करणारे आमचे पुणे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख देवीदासजी दरेकर साहेब, जिल्हा संघटक आमचे बंधू नित्यानंदजी येवले साहेब, या सर्वांतर्फे आपल्या सर्वांना आपल्या या कामासाठी मी शुभेच्छा देतो. तसेच आपण हे जे काही काम चालू केलं आहे, या कामासाठी आत्ताच मला यांनी सांगितलं की सात ब्रास काहीतरी तुम्हाला फरशी बसवायची आहे. ती सात ब्रास फरशी पूर्णपणे आम्ही शिवसेना पक्ष, देवीदासजी दरेकर साहेब जिल्हा प्रमुख, आमचे जिल्हा संघटक नित्यानंदजी येवले या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला आमच्यातर्फे विनामूल्य उपलब्ध करून देऊ. बाकीचा पुढील खर्च तो तुम्ही तुमच्या एकोप्याचा जो काही तुमचा खर्च असेल त्याप्रमाणे करावा. आणि आपण हे आपले जे थोर समाज पुरुष आहेत अण्णाभाऊ साठे यांचे विचार नुसते आपण डोक्यात न ठेवता त्याप्रमाणे हे कृतीत सुद्धा आणले पाहिजे.
अण्णाभाऊ साठेंबद्दल बोलायचं ठरलं तर अण्णाभाऊंनी साठेंनी त्या काळी मुंबईचं वर्णन जे केलं होतं त्यांच्या एका पवाड्यामध्ये, ते वर्णन आजपर्यंत की ही मुंबई दिसायला जी जगबगीत आहे, पण जी चालते कुणाच्या जीवावर, ती तुमच्या आमच्यासारख्या कष्टकऱ्यांच्या जीवावरती. हे वर्णन अजूनही ऐकलं की अंगावरती काटे येतात. आणि ह्या अशा थोर पुरुषाचा तुम्ही जो काही दरवर्षी हा उत्सव करता यासाठी मला तुमच्या कायमस्वरूपी शुभेच्छा आहेत आणि तुम्ही तो असाच पूर्णपणे चालू ठेवा असं तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
प्रमाणे लोकनेते अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आलो. दरवर्षाप्रमाणे आपण हा उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करत असताना समाज घडवण्याचे काम या नेत्यांनी केल्यामुळं आपण सर्वजण कुठल्याही कार्यामध्ये तुमची उपस्थिती झाल्याशिवाय कुठलंही कार्य पार पडत नाही असं आमच्या जुन्या काळात किंवा भविष्य काळामध्ये आपण सर्व मंडळी तुमच्या रूपाने कुठल्याही कार्यक्रमामध्ये, जे कुठलं लग्न कार्य असेल किंवा कुठलं चांगलं कार्यक्रम असेल, तुमच्याशिवाय शोभा होत नाही. आणि या चांगल्या जयंतीमुळे आपण सर्वजण एकत्रित येऊन हा उत्सव पार पाडण्याच्या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. आणि या निमित्ताने मी एवढंच सांगेल, तर समाजामध्ये काम करत असताना आपण सर्वांची एकी महत्त्वाची आहे आणि त्या एकीच्या माध्यमातून जे आता समाजकार्य आपण चालू केलेलं आहे, विविध मंदिराचा एक कार्यक्रम मध्ये होत असतो. आत्ता सुद्धा एक चांगल्या मांगीर बाबाचा कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ठिकाणी आज आपल्याला सुद्धा वैभव आदरणीय खासदार आढळराव पाटलांच्या माध्यमातून आपण इथं फंड टाकून चांगल्या पद्धतीने या मंदिराचा परिसर चांगल्या पद्धतीने सुधारवलेला आहे. आणि त्याचप्रमाणे भविष्यामध्ये ज्या काही गोष्टी आताच त्यांनी सांगितलं, तर तुम्हाला जी काय कमतरता आहे ती कमतरता दूर करण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. भविष्यामध्ये आपल्या वस्तीमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी असेल, या मंडळीसाठी काम करण्याच्या दृष्टीने आम्ही मंडळी तत्पर आहोत. आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील असतील, माजी खासदार शिवाजीराव पाटील असतील, यांच्या माध्यमातून पुढील काळामध्ये जे काही योगदान त्यांच्या माध्यमातून करता येईल ते योगदान करण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी करू. पुन्हा एकदा या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.